नमस्कार मित्रांनो मित्रांनो जसं की तुम्ही थंबनेलवरती बघितलं असेल की विनोद कांबळी विनोद कांबळी हे मुंबई क्रिकेट आणि भारतीय क्रिकेटमधलं असं एक नाव जे वारंवार चर्चेत राहते. आता ते चर्चेत राहण्याचं कारण म्हणजे त्यांचं वागणं आणि लोकांमध्ये येऊन ते असं काही हावभाव दाखवतात ते की जेणेकरून असं समजते की ते दारूच्या आहारी गेलेत का काय, त्यांची तब्येत अतिशय खालावलेली आहे आणि नक्की त्याच्यामागचं कारण काय. आत्ताच नुकताच एक त्यांचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, जे रमाता रमाकांत आचरेकर सर आहे त्यांच्या एका कार्यक्रमासाठी ते गेले होते आणि तेव्हा पण त्यांचं जे सचिनसोबत जे वर्ताव होता, परत राज ठाकरेंसोबत जे त्यांचं वागणूक होती ते अतिशय वेगळ्याच पद्धतीचं होतं. तर त्याच्याविषयी आपण बोलणार आहे, पण त्याच्यापूर्वी जर का तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा मराठी माणसाचं चॅनल आणि मराठी माणसाचं कॉन्टेंट असंच लाईक करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर पण करा. तर मित्रांनो विनोद कांबळी विनोद कांबळी यांनी जे सुरुवातीचा जो त्याचा काळ होता तो त्यांनी सचिनसोबत त्यांनी चालू केला होता. आता सचिन आणि विनोद कांबळी हे भारतीय जगतात म्हणजे क्रिकेटमध्ये आता एवढं मोठं नाव होणार त्या टायमाला सगळे म्हणत होते, पण सचिन तर पुढं निघून गेला, पण विनोद कांबळी हा त्याच्यापेक्षा म्हणजे सचिनपेक्षा जास्त टॅलेंटेड असून पण, जास्त क्लासिकल असून पण, कारण की लेफ्ट हँडेड असल्यामुळं तो अजून क्लासिकल वाटायचा, अजून टॅलेंटेड वाटायचा आणि सचिनपेक्षा पण त्या सुरुवातीच्या काळात त्याच्याकडं जास्त त्याच्याकडं रेकॉर्ड्स बनले होते, कारण की त्याचा तो रेकॉर्डच सांगतो. एका काळी तर डॉन ब्रॅडमन आणि विनोद कांबळी ह्यांची पण तुलना त्या काळी केली जात होती, कारण की त्याचा जो ॲव्हरेज होता तो शंभरचा होता टेस्ट क्रिकेटमध्ये. आणि त्याच्यानंतर आपण बघितलं की एकदमच असा कुठला डाऊनफॉल आला की जेणेकरून विनोद कांबळी हे नाव भारतीय क्रिकेटमधून एकदम संपुष्टातच गेलं आणि त्याच्यानंतर आपण त्यांना ह्या अवस्थेत आता बघायला लागलो की आता विनोद कांबळीला तर आपण त्यांच्यासाठी त्यांना घा राहण्यासाठी एक साधं एक घर पण नाही आहे, ते एक तुटक्या छताच्या खाली ते राहतात, जिथं पाणी गळतं अशा त्या छताखाली ते राहतात ते. म्हणजे अशी कशामुळं ती परिस्थिती त्यांच्यावरती आलेली आहे. आणि आता एक नुकताच एक व्हिडिओ व्हायरल जो झाला त्याच्यामध्ये त्यांनी आपण बघितलं की ते तुटक तुटक शब्दात बघतात ते आणि त्या रमाकांत आचरेकरांचं एक गाणं म्हणजे त्यांचं फेवरेट गाणं की सरजो तेरा चक्रा आहे हे गाणं त्यांनी बोललं आणि ते बोलल्याच्या नंतर त्यांच्याकडून लगेचच माईक काढून घेतला आणि सचिन तेंडुलकर आणि त्यांची एक भेट झाली तर त्यांनी सचिनचा हात अशा प्रकारे धरला की सगळ्यांना असं भीती वाटली की बाबा आता हे सचिनला मारतात का काय, असं काहीतरी धरलं होतं, कारण की एकदम वेड्यासारखीच हे ते भूमिका घ्यायला लागलेले आहेत. तर ह्याचं कारण सगळे सांगतात ते की हे दारू आहे, डिप्रेशन आहे, हे सगळे असं सांगतात ते. पण त्याचे जे दोन मित्र आहेत जे मार्कस आणि रिकी हे जे सांगतात आहे की त्याचं कारण हे त्याचं डिप्रेशन नाही आहे, त्याचं काही नाही आहे, तो एकदम ठीकठाक आहे, पण आता थोडंसं त्याचं वय झाल्यामुळं त्याचे जास्त विचार किंवा मग त्याला जास्त फायनान्शियल सपोर्ट नसल्यामुळं तो जास्त विचार करतो आणि त्याच्यामुळं त्याचं हे कारण झालेलं आहे. बाकी तो एकदम ठणठणीत आहे, तो दारूचं त्यांनी एक कण दोन वर्ष झाले त्यांनी दारू पण पेलेली नाही असं त्याचे मित्र सांगतात ते, ते त्याच्या सोबत असतात ते मार्कस आणि रिकी. असाच एक व्हिडिओ अजून एक व्हायरल झाला होता एक ऑगस्टमध्ये एक व्हायरल झाला होता की त्याच्यामध्ये तो एका दुकानात चालला होता, त्याची बुलेट घेऊन आला तो आणि त्या बुलेट लावायला पण त्याला तो शुद्धीत नव्हता, एवढा तो एकदम हे झाला होता. त्यांनी त्याला ते आजूबाजूची माणसं आली त्याला मदतीसाठी, कारण की ती बुलेट पण त्याच्याकडून पडली होती, तो स्टँडवरती लावायला गेला आणि त्याच्यानंतर तो त्याच्यातून खाली उतरला. खाली उतरल्याच्यानंतर त्याला चालता पण येत नव्हतं, सा एवढं तो एकदम हे ह्याच्यामध्ये होता, धुंदीत होता त्या दारूच्या ह्याच्यामध्ये म्हणावं किंवा काय. कारण की त्याच्यानंतर त्याला विचारलं की बाबा तू हे कशामुळे होता, तो म्हणला की मला चक्कर आली, मी माझ्या बिल्डिंगच्या खाली आलो, मला काही सामान घ्यायचं होतं, तर त्याच्यानंतर मला चक्कर आली, त्याच्यामुळे मी असं द धुंदीत असं चालत होतो, पण तसं काही वाटत नव्हतं, असं वाटत होतं की ते तो दारू एकदम पेलेला आहे. आणि तेव्हाही तो व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्याच्यानंतर त्याचे ते दोन मित्र आहेत परत एकदा मार्कस आणि रिकी, हे त्याच्या जीवनातले एकदम म्हणजे असं म्हणता येईल की एकदम अविभाज्य घटक असे झालेले आहे, कारण की ते त्याची काळजी घेतात. ते मार्कस आणि रिकी आत्ताच्या काळाला त्याला फायनान्शियल असू दे किंवा मग इमोशनल सपोर्ट असू दे, ते त्याला देतात ते. तर मग त्या त्यांनी त्यांची त्याची जाऊन भेट घेतली. त्याची भेट घेतल्याच्या नंतर ते फक्त दहा मिनिटासाठी गेले होते, पण त्याची चार ते पाच तासाची त्यांची एक गप्पांची एक रंगत चालू झाली. आणि त्यांनीच एक व्हिडिओ काढला होता विनोद कांबळीचा त्या टायमाला. तेव्हा पण विनोद कांबळीची तब्येत एकदम खालवलेली वाटत होती आणि जे शब्द होते ते पण तुटक तुटकमध्ये शब्द आपल्याला ऐकायला भेटत होते. आणि त्याच्यामध्ये पण त्यांनी सांगितलं की मी आता तीन नंबरला बॅटिंग करण्यासाठी मी तयार आहे, एकदम मी फिट अँड फाईन आहे, काही नव्हतं झालं मला, कारण की मी जे काय गेलो होतो ते मी सामान आणण्यासाठी गेलो होतो आणि मला एकदम चक्कर आली आणि त्याच्यामुळं माझं थोडीशी अवस्था जरा हे झालेली आहे, असं काहीतरी आपल्याला कळालं. पण त्याच्यानंतर आपण एक सगळीकडे एक लहर पसरली आणि आत्ताही एक लहर पसरली की बाबा सचिन तेंडुलकर त्याच्या मदतीसाठी का नाही धावून जाते आणि जे काही इतर भारतीय क्रिकेटर्स आहे ते अशा एका क्रिकेटरसाठी का नाही त्याच्या मदतीसाठी धावून धावून जाते. तर मित्रांनो, त्याच्या मदतीसाठी हे शंभर टक्के धावून गेलेले आहेत. सचिन तेंडुलकर यांनी एक अकॅडमी खोलली होती, तर त्याला कोचिंगचं सुद्धा त्यांनी काम दिलं होतं सचिन तेंडुलकर क्रिकेट अकॅडमीमध्ये. तर त्याचं कोचिंगचं जे काम होतं ते त्यांनी दिलं होतं, पण त्याच्यासाठी पण तो तिथं गैरहजर असायचा, तिथंही तो गेला नाही, त्याच्यामुळे तो तिकडून माघार त्यांनी घेतलेली. त्याच्यानंतर कपिल देव म्हणजे एकोणीसशे त्र्याऐंशीची जी वर्ल्ड कप विनिंग टीम होती त्यांनी पण एक हे घेतलं होतं की बाबा आपण विनोद कांबळीला सुधरवायचं किंवा त्याला एक चांगल्या मार्गावरती त्याला आणायचं. त्याच्यासाठी त्यांनी त्याला मग आर्थिक मदत असू दे किंवा मग बाकीच्या इतर मेडिकल सपोर्ट असू दे, ते त्यांनी द्यायचा प्रयत्न त्यांना केला. पण त्यांची एकच अट होती की बाबा त्यांनी रिहॅब सेंटरमध्ये गेलं पाहिजे, पण कांबळी अजूनपर्यंत रिहॅब सेंटरमध्ये गेलेलं नाही आहे असं एटी थ्रीच्या टीमचं म्हणणं आहे. पण तेच उलटं म्हणणं म्हणजे मार्कस आणि रिकी जे त्याचे मित्र आहेत त्यांचं म्हणणं आहे की बाबा तो दोन वेळा रिहॅब सेंटरमध्ये जाऊन आलेला आहे, वसईच्या रिहॅब सेंटरमध्ये तो जाऊन आलेला आहे आणि अशी कुठलीही मदत त्याच्यापर्यंत आतापर्यंत काय पोचलेली नाही आहे. पण एटी थ्रीचेच जे कॅप्टन होते कपिल देव, त्यांचं पण असं माध्यमांशी बोलण्यात आलेलं आहे की बाबा त्यांनी एक दिल्लीचं एक मोठं न्यूज चॅनल आहे त्याच्यावरती क्रिकेट एक्सपर्ट म्हणून विनोद कांबळीला एक स्थान दिलं होतं.
त्याचंही त्यांनी ते नीट वापर करून घेतला नाही किंवा मग तिथेही तो गैरहजर असायचा, तेही काम त्याच्या हातातून गेलेले. अशी बरीचशी कामं क- म्हणजे बरीचशी त्याची मित्र आहेत ती त्याच्यापासून दूर झालेली आहेत आणि त्यांचं कारण ती ते सांगतात की बाबा त्याचं दारूचं कारण आहे, कारण की त्याचं क्रिकेटपासून दूर होणं हे पण दारू आहे आणि त्याच्या मित्रांपासून दूर होणं हे पण दारू आहे. तर मित्रांनो, विनोद कांबळी हा एकदम भारी असा क्रिकेटर जो त्याच्या दारूच्या ह्याच्यामुळं एकदम हे झालेलं आहे आणि खूपच वाईट वाटतं असं बघून, कारण की दारूच्या ह्या नशेमुळं एक भारताला रेकॉर्डवरती रेकॉर्ड मोडणारा असा आपला विनोद कांबळी जो भारतासाठी कित्येक असे रेकॉर्ड करणार होता, दोनशे तीनशे म्हणजे अजून काही काळ खेळला असता तर त्यांनी शंभर टक्के असे बरेचसे असे रेकॉर्ड मोडले असते आणि भारताची इनिंग ही एकदम चांगल्यारीत्या संपवली असती, भारताला अनेक असे कप जिंकून दिले असते. आणि पण तो एकदम दारूच्या आहारी गेला आणि त्याचं करिअर पण संपवलं आणि त्याच्या फायनान्शियल त्याची जी काही गोष्ट होती तीही त्यांनी संपुष्टात आणली. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा तुमचं मत हे विनोद कांबळीबद्दल नक्कीच सांगा की विनोद कांबळी हा कमबॅक आत्ताच्या काळाला त्याच्या जे पर्सनल आहे त्याच्यामध्ये तो करू शकतो का नाही करू शकत. जय हिंद, जय महाराष्ट्र.